Good morning friends, welcome to Avani's गजाली. आज सकाळी सकाळी बेत आहे इडली आणि चटणी. सोनू, तू नाश्ता केला? नाश्ता केला?
मला अजून पाहिजे.
तुला अजून पाहिजे. आणि आज कोण आलंय? आई बाबा आलेत ना?
आयु बाबू.
आयू बाबू आले गावावरून.
हाव.
तू सांगितलेलंस ना गावच्या घरी जा, आता आलेत ना तुझ्या घरी. आणि या तुम्ही पण इडली आणि चटणी खायला. तर फ्रेंड्स, आता आपण बनवणार आहोत आंब्याचा rayta. आंबे स्वच्छ धुवून उकळून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण त्याचा पल्प काढून घेऊया. सालीला जेवढा पल्प आहे चिकटलेला तो शक्य असेल तितका काढून घेऊयात आणि सगळा पल्प एकत्र करून ठेवूया. आता आपल्याला साहित्य काय लागणार आहे रायत्यासाठी ते पाहूया. यामध्ये आपल्याला लागणार आहे लसूण, कढीपत्ता, किसलेलं ओलं खोबरं आणि थोडीशी मोहरी. यासोबत आपल्याला गूळसुद्धा लागणार आहे. तर आता हे जे पल्प काढलेलं आहे त्यावरती आपण मसाला घालून ठेवूया. साधारण दोन चमचे मसाला इथे आम्ही वापरणार आहोत. हा आमचा मसाला ताजा आहे त्यामुळे स्ट्रॉंग आहे. आता फोडणीमध्ये आपण तेल घालूया. तेल तापलं की त्यात आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण आपल्याला परतून हलकेसे ब्राऊन झाले की लगेचच आपण त्यामध्ये मोहरी घालणार आहोत आणि कढीपत्ता घालणार आहोत. फोडणी छान तयार झालेली आहे आपली. आता हा जो मसाला घातलेला पल्प आहे तो हलकासा आपल्याला मिक्स करायचा आहे शक्य असेल तितका, आणि तसाच आपल्याला फोडणीत घालायचा आहे. गॅस आपण स्लो करूया फोडणीत पल्प घालताना. याला व्यवस्थित ढवळून घेऊया जेणेकरून फोडणी, मसाला आणि तो पल्प जो आहे आंब्याचा तो सगळा एकत्र होईल. दोन मिनटं परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि किसलेलं ओलं खोबरं. आता इथे चवीनुसार आपण मीठ घालूया. हे सेंद्रिय गूळ आपण घेतलेलं आहे, ते पिवळ्या गुळाच्या तुलनेने थोडंसं जास्त घ्यावं लागतं कारण ते कमी गोड असतं आणि जे पिवळं गूळ आहे ते जास्त गोड असतं. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान उकळ आली की लगेच आपण गरम गरम सर्व करूया. तर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते.
आणि झाकण ठेवून शिजत ठेवूया पाच मिनटं. पाहू शकता तुम्ही आपला rayta रेडी आहे. कोथिंबीर घालून आईंनी छान सजवलेला आहे आणि कलर बघून तोंडाला एवढं पाणी सुटतंय ना, काय सांगू. आहा, गरम गरम आंब्याचा rayta तयार. तर फ्रेंड्स, रायत्याची recipe तुम्ही पाहिलीत. रायत्यामध्ये जो मसाला वापरलाय तो आमचा घरगुती malvani मसाला आहे, जो आईनी आता गावी गेलेला तेव्हा बनवलाय. तर ताजा ताजा मसाला आणि असा खमंग असा सुगंध पसरलेला ना त्या, म्हणजे आंबे आणले सकाळी आणि फ्रीज उघडल्यावरती चार पाच वेळा फ्रीज उघडला. फ्रीज उघडल्यावर ते असे सांगतच होते की मला rayta माझा कर, लवकर कर आणि खा, लवकर कर आणि खा. तर आता रात्रीच आईनी रे-, जेवणामध्ये rayta बनवलाय. आणि हे बघा इथे काय चाललंय, मी भरवून नको तिला, ते तसं सगळं करूनच खायचंय आणि ती पिळून पिळून तो रस पिते. तर जाऊ दे तिच्या मनाची मजा. तर तुम्ही रायत्याची recipe पाहिली, तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुमचं rayta कसं झालं टेस्टला. तर आज जेवणात आहे तिखट डाळ भात, आईंच्या हातचं स्पेशल rayta, आंब्याचा rayta आणि तांदळाची भाकरी. तर तुम्ही पण या जेवायला. आणि आता परत पहिल्यापासून आमचं घर भरलेलं आहे एक मेंबर ॲड होऊन. तर आई पप्पा, आई आणि बाबा आजच आले, तर सहा आणि एक सात, सेवन नंबर आता पुढची जर्नी स्टार्ट झाली आहे. तर पुढच्या ब्लॉगसाठी आम्ही सुद्धा एक्साइटेड आहोत आणि नवीन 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 मजा बघण्यासाठी तुम्ही सुद्धा एक्साइटमेंट दाखवा. हम्म, आंबट गोड. विमान पण हसतोय, त्याला म्हणतोय तू पटकन खा, मग मला पण मिळेल rayta खायला.
विवान टीव्ही बघतोय.
आणि मी इथे.
हम्म.
हम्म. तर फ्रेंड्स, आंब्याचा rayta तुम्ही पाहिलात, तुम्हाला recipe कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मस्त पोटभर जेवण झालंय आणि रो-, रात्री झोपायच्या आधी अवनी रीडिंग कर,
ए पण एकच द्यायचे असेल सरप्राईज तर द्या.
सरप्राईज द्यायचं असेल तर द्या, ठीक आहे, म्हणजे कमेंट करायची <laughs> असेल तर करा, असं काही.
आणि मी तुम्हाला एक सरप्राईज आहे कोणाला, पण एकच सरप्राईज द्यायचं असेल तर द्या.
हां ठीक आहे, दाखव.
डोळे बंद करा.
हां फ्रेंड्स, डोळे बंद करा हा तुम्ही, आम्ही पण करतो. अवनी डोळे बंद कर.
One two three start.
Two three start.
हे बघा,
उलट उलट. ही बाबूला क्यूटशी एक.
ओ
स्वीटी.
ही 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 इकडे ना हॅलो किटी आहे.
हॅलो किटी आहे आणि हा बाबूला मस्टर्ड पिलो.
हॅलो किटी. आणि बाबू करे बाबू ताईनं फेवरेट कर फेवरेट कलर तिच्या ब्लू कलर आहे आणि ते ना फेवरेट कलर ताई बाबू कलर ब्लू कलर आहे आणि फुग्याचा पण ब्लू कलर आहे आणि ताईने ब्लू कलर आवडतो तर ना ना हे असतं.
काय असतं तर ना, बोल ना बोल ना.
काय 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 स्टॉप स्टॉप व्हिडिओ स्टॉप.
नाही नाही तर ना काय असतं, थांब ना बाबू.
हे थांब ना. आणि ना तरी पण पप्पाने ब्लू कलरची उशी आणली आहे ताईसाठी, बाबूसाठी, मामसाठी, आईसाठी,
ये ताईसाठी बाबूसाठी.
आणि आई, तू मगाशी काय बोलत
माझ्यासाठी.
ओ बेटा.
होतीस ते बोल.
तर झोपायच्या आधी आम्ही रीडिंग करतोय. म्हणजे आता अवनीला ह्या थर्ड स्टँडर्डला E V S new subject start झाला आहे.
नाही नाही, आता मी मराठी वाचते.
बट हां आता ती मराठी वाचते.
आई दोन मिनिटं थांब.
बस बेटा, फ्रेंड्सना कळली उशी. मस्टर्ड पिलो अवनीच्या पप्पांनी ऑनलाईन ऑर्डर केली बाबूसाठी.
एक मिनिट, एक मिनिट.
अस्मीला मराठीच्या कविता वाचायला, सॉरी <laughs> अवनीला मराठीच्या कविता वाचायला खूप आवडतात.
असली
तर आता ह्यावर्षी त्यांना झोका पहिलीच कविता आहे. तर विवानला त्या दिवशी गप्पा मारायच्या होत्या, तर आम्ही सगळे बिझी होतो. तर मग अवनीला म्हटलं अवनी जरा तो बोलतोय त्याच्याशी बोल, गप्पा मार. तर अवनी बुक घेऊन बसलेली, जस्ट बघत होती तिचे न्यू बुक्स का काय काय आहे. तर ती म्हणाली आई मी ह्याला कविता वाचून दाखवते. तर तिने जशी स्टार्ट केली, मी म्हटलं त्याची आणि तुझी नजरानजर झाली की मग तू कविता म्हणायला सुरुवात कर. तर नजरानजर झाल्यावर तिने सुरुवात केली एक्सप्रेशन देऊन. त्याची एवढी छान रिॲक्शन होती आणि अवनीने त्या चार पाच वेळा ती झोका कविता त्याला बोलून दाखवली. त्याची पण पाठ झाली असेल. आता जेव्हा तो बोलायला हा
हे असं हसत होतं, हे बघ.
<laughs> आता जेव्हा तो बोलायला लागेल तेव्हा पहिली झोका कविताच बोलेल है ना, ताईनी शिकवलेली. तर रात्री झोपायच्या आधी हा
आता मी बोलून दाखवते. आणि एक इंग्लिशची पण पोयम आहे एकदम छोटीशी, सन अँड rain ची, तर ती पण बोलून दाखवते. आधी ही बोलते. झोका तुसाचा दोर झाडाला टांगला.
आ तुसाचा नाही सुताचा
अरे सॉरी सॉरी सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला.
तयार झाला,
झोक्यावर बाळू घेतो झूल,
क्षणात वाऱ्याला देतो हुल.
देतो हुल.
तर झोपायच्या आधी त्या कविता अशाच ती वाचते. आणि ई व्ही एस तिला न्यू सब्जेक्ट आहे यावर्षी. तर तिला म्हटलं तू जेवढं शक्य होईल तेवढं ते रीडिंग करत राहा, रीडिंग करत राहा. म्हणजे न्यू सब्जेक्टचा एक फोबिया असतो की अरे न्यू आहे, काय आहे काय आहे, तर ते निघून जाईल. म्हणजे क्युरिओसिटी असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर ते पहिलंच आपल्याला शिकवताना थोडंसं कठीण गेलं तर मग एक भीती राहते की नाही, ह्या सब्जेक्टला आपल्याला प्रॉपर केलं पाहिजे. तर जेवढं प्रॉ रीडिंग करत राहशील तेवढा तो फ्रेंडली होईल. आणि ई व्ही एस म्हणजे खूप काय असं कठीण नसतं. तर जसं जसं तिने स्टार्ट केलं वाचायला तर तिला तो आवडत गेला विषय. आता त्यांना जास्त नाही आहे, आता जस्ट लिव्हिंग नॉन लिव्हिंग थिंग्सपासून सुरुवात झाली आहे. तर ती एक उत्सुकता वाढत गेली की काय काय आहे अजून. तर अजून भरपूर अभ्यास आहे पुढे. आम्ही थोडंसं घराचं सेटअप चेंज केलं, म्हणजे बेड होता तो काढून टाकला अवनीच्या पप्पांनी, आणि ह्या वरती माळ्यावर या भिंतीकडे कपाट होते आमचे, ते दोन्ही इथे घेतलेत. तर अजून थोडं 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 चालू आहे आणि जागा जरा मोकळी केली, ऐसपैस केली तिघांना लोळायला. पूर्ण सेटअप आमचा झाला की आम्ही दाखवू तुम्हाला काय चेंज केला ते. तर रायत्याचा व्हिडिओ आमचा तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आम्हाला. तुम्हीसुद्धा बनवा, ट्राय करा. आता ते आंबे जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही ट्राय करू शकता. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.